मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्यासोबत कावीर जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे उमेदवार अनंत गोंधळी आहेत. आपांची एक आपण मुलाखत घेतली होती आणि त्याच्यानंतर आपांनी श्रीधर भोपी यांच्यावर तो मतलबी माणूस आहे असं वगैरे काही आरोप केलेले होते. त्याला उत्तर म्हणून श्रीधर भोपी यांनी सुद्धा आपल्या चॅनलवर एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी पहिल्यांदा असं म्हटलं की अनंत गोंधळी हे मला मतलबी बोलत आहेत, परंतु ते जे जे काही वर्कर होते, कारण का आप्पा हे मला वाटतं आप्पा तुम्ही तुमची एक युनियन आहे कुठली?
एकात्मता माथाडी कामगार युनियन.
हां, माथाडी कामगार युनियनच्या माध्यमातून आप्पांनी इथे जी HPCL company होती त्या कंपनीच्या माध्यमातून भरपूर लोकांना रोजगार दिलेला आहे आणि लोकांना रोजगार दिल्यानंतर त्या रोजगारातून लोकांना जे रोजगार द्यायचे आप्पा, त्याच्यातून आप्पा त्यांच्या पगारातून पैसे कापायचे असा त्यांनी थेट आरोप आप्पांवर केला आहे. म्हणून आप्पा मतलबी आहेत. म्हणून आप्पांनी आता त्यांच्या ज्या युनियनमध्ये जे काम करणारे लोक आहेत, बरोबर, आप्पा हे सगळे युनियनमध्येच आहेत तुमच्या ना, ह्या युनियनमधल्या कामगारांनाच इथं उपस्थित केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आप्पा जर बोलले असते तर ते राजकीय टीकेला उत्तर झालं असतं, पण आपण या सर्वांनी इथं बोलवलं आहे. तर आपण आप्पा तुमच्यावर जो हा आरोप केलेला आहे त्यांनी, तर त्या आरोपाला तुम्ही कशा पद्धतीने प्रत्युत्तर द्याल?
मी प्रत्युत्तर देणं बरोबर नाही. हे जे आहेत ना, ज्यांनी काही वर्ष काम केलेलं आहे त्यांच्याकडून माहिती घेतली तर बरं होईल.
आपण त्यांनाच विचारूया जे काम करायचे आप्पाच्या युनियनमध्ये, त्यांनाच विचारूया. पहिल्यांदा तुमचं नाव काय?
आशिष नाईक.
गाव?
पुणे.
आपांवर जो आरोप केलेला आहे श्रीधर भोपी यांनी, याला तुम्ही तिथं काम केलेलं आहे आप्पांच्या इथं, तर तुम्ही काय उत्तर द्या?
हो, आता माझ्या माहितीत तर मी 8 ते 10 वर्ष HPCLमध्ये काम करतो, काम करत होतो. आता HPCL समजा बंद झाली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला दुसऱ्या ठिकाणी.
बंद झाली,
पण माझ्या माहितीत तरी अजून असं आढळलेलं नाही की आप्पाही असा कुठला कोणाच्या पगारामधून, कुठल्या वर्करच्या पगारामधून की एक रुपयासुद्धा खाल्ला किंवा त्यांचा कुठला एक रुपया कापला की अशी माझ्या तरी माहितीत आढळण्यात आलेलं नाही आहे अजून.
तुझ्या पगारातून कधी पैसे कापलेत?
नाही, कधीच नाही.
चला,
उलट त्यांच्याकडून आम्हाला मदत होते, कधीही गेलं तरी त्यांच्याकडून आम्हाला मदत होते, हे बाकी नक्की आहे.
आपण दुसऱ्या कर्मचाऱ्याला विचारणार आहोत. तुझं नाव काय?
माझं नाव विकास धसाडे, मी धसाडे पुण्यात रहिवासी आहे. मी कमीत कमी आपण HPCL कंपनीमध्ये 15 वर्षे काम करतो. 15 वर्षे काम करून आम्ही एवढं सुखी समाधानी होतो की आता जी ही गेल कंपनी आली आहे, आमच्या गावातल्या अर्ध्या लोकांना नोकरी मिळतो, अर्ध्या लोकांना नाही मिळत या आंदोलन करून. पण HPCL company होती, माझ्या गावातली कमीत कमी 40 लोक कामाला होते तिथे. आता माझ्या गावातली कमीत कमी 20 लोक तरी घरी आहेत. आता उत्तर मिळतो की लोकल माणसांना घेत नाही, लोकल माणसांना घेत नाही, हे असं सर्व चालू आहे तिथं. पण माझ्या पैसे पगारातून कधी एकही रुपया कापलेला नाही. आपण आम्हाला इथं कापाचा तो विषय सोडा, पण आम्हाला जे कधी आणीबाणीला जसं कुणीला गरज लागेल तर आपणचं सहकार्य असतं.
आपण दुसऱ्या एका ह्याला शेवटच्या ह्याला विचारतो, जास्त सर्वांना विचारायला जर हे केलं तर मुलाखत लांबेल. आपण अजून पुढेही काय बोलायचं आहे? तुमच्या पगारातून पैसे कापले?
नाही. तर मी हाऊसकीपिंगमध्ये कामाला होतो HPCLमध्ये.
हां, बोला. बरोबर.
16 वर्ष काम केलं.
अरे बाप.
तर आप्पाही मला कधी असं काही बोलले नाही की तुषार तू काय कसं काम करतोस, काय अडचण होते का तुला? नाही, कधीच नाही. मी हाऊसकीपिंगमध्ये काम करून सुद्धा मला कधी अडचण झाली नाही. त्यानंतर आप्पाही मला ऑफिसमध्ये ठेवला आणि तरीसुद्धा आमचा एक रुपयासुद्धा कापला नाही आप्पाही. आप्पा उलट मला पैसे द्यायचे, तुषार हे पैसे ठेव, सामान घेऊन ये ऑफिसमध्ये काय असेल ते.
जवळजवळ आपणच्या सर्वच जे काही श्रीधर भोपी यांनी जे आरोप केलेले होते त्याचे उत्तर आपण दिलेले आहेत आणि या सर्व कर्मचाऱ्यांनी पण दिलेले आहेत. पण आप्पाचे जे काही तुम्ही कोणा चालक आहेत ते त्यांनी ते बाहेर बाजूला उभे होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला पण आप्पाच्या बाबतीमध्ये बोलायचं आहे.
चालक होतो.
तर तुम्ही आप्पांच्याबद्दल काय सांगा?
आम्ही एकच सांगू, आम्ही जवळजवळ 15 वर्ष HPCLला चालक होतो.
बरोबर.
ट्रक ड्रायव्हर. कुठेही अपघात होत्या, कुठं पण कुठे काय प्रॉब्लेम झाला, कुठले साहेब कुठं नडले, एजन्सीवाले कुठं नडले, आपण फक्त एक फोन करायचा, आपण एके मिनिटात पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. आणि आजपर्यंत असं कधी घडलं नाही की आपण लक्ष दिला नाही. कधी पण फोन करा, अर्धी रात्री आपण तिथं पोचलेत किंवा कॉन्टॅक्ट केले. आणि हे लोक सांगतात की आप्पा काय करत नाही. त्यांना मी एकच सांगेन की तुला काय करता येत नाही म्हणून तू आप्पांच्यावर हे करतोस, आरोप करतोस.
बोलले की तुम्ही मला नका विचारू, ते राजकीय आरोप होईल, तुम्ही त्या वर्कर लोकांनाच विचारा. तर श्रीधर भोपी यांच्या मला वाटतं प्रश्नांचे उत्तर आप्पांनी न देता त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी पुरावे निश्चित दिले. आप्पा, पुढील आरोप त्यांनी असं केलं की तुमची ग्रामपंचायत जवळजवळ किती वर्ष तुमच्या ताब्यात होती?
25 वर्ष होती.
25 वर्ष तुमची ग्रामपंचायत ताब्यात होती. आणि त्यांनी असं सांगितलं की मला श्रीधर भोपीला आप्पांनी निवडून आणलं पंचायत समितीमध्ये, तर आप्पाची ग्रामपंचायत का गेली? उलट आम्ही आप्पाला सोडून गेली त्याच्यामुळं आप्पाची ग्रामपंचायत गेली, असा तुमचा थेट आरोप त्यांनी तुमच्यावर केलेला आहे.
श्रीधर भोपी हा नौकाच 2007ला आपल्याकडे आला आणि मी त्याला ते पंचायत समितीचं तिकीट हे द्यायला लावलं आणि मेहनती घेऊन निवडून आणलं. परंतु आता काही पण आरोप करायचं, काहीतरी पटलं पाहिजे लोकांना. ग्रामपंचायत ही गेल्या 3 वर्षापूर्वी त्याही अपप्रचार जो केला होता की इथे आम्ही 70,000 पगार देऊ, लोकांना बरंचसं दिशाभूल केली, अनेक आश्वासनं दिली. पण 3 वर्षात आता लोकांना कळलं की हे सगळं भोंगं होतं, फुकट गेलं भोंगं. म्हणून आता लोक आपल्याकडे पुन्हा आली. आता त्यांना माझ्याकडे आलेल्या माणसाला सारखा फोन करावा लागतोय, अरे कुठे आहेस, ये ये तू ये. पण मी लोकांना बोलवलं नाही, लोकं स्वतःहून आलेली आहे. त्याच्यामुळं खासदारकीच्या निवडणुकीला तुम्ही बघा, मी लीड घेतलेले आहे.
बरोबर.
आमदारकीला बघा, या कंपनीने लीड घेतलेले आहे.
बरोबर.
आणि आता किती लीड घेतले त्यांना ते आता हिसाब करायला सांगायचं
आपा, त्याने असंही म्हटलेलं आहे की तुम्ही सकाळी उठून रोज आमदाराच्या घरी चाय प्यायला जाता.
आहे. <laughs> काय म्हणायचं, मला दुसरं काम धंदाच नाही. एवढे लोकांना हँडल करायचो. आज 700 750 लोक इथे ठेवली होती. असा एक रायगड जिल्ह्यामध्ये हा HPCL प्रकल्प ठेवला होता, एकही भैया नव्हता, एकही भैया या कंपनीत नव्हता. हे ते विसरले. त्यांना जाणीव फक्त त्यांनी काय केलं, जे कामगार काम करत होते, खात होते, त्यांना भडकवले. तुमच्या कमरा मोडला, सिलेंडरचं काम नाही, कमरा मोडल्या. आणि ह्यांनी तिकडे लावले दगड उचलाला, त्यांच्या कमरा सरळ झाल्या. आता ते लोक उत्तर देतील त्याला.
आप्पा, त्यांचं असं म्हणणं आहे की जर मला तुम्ही निवडून दिलात तर मी येथील जे काही कावी जिल्हा परिषदेचे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देईन. म्हणजे तुम्ही एवढ्या वर्षी रोजगार देत नव्हता.
आता हे खरं वाटतंय का? या कामगारांनी सांगितलं ना किती लोकांना रोजगार देत आहे. यांनी सांगितलं आता माझ्या गावातली किती लोकं ठेवली होती. आज गेलमध्ये यांनी सगळं केलं, एकही कॉन्ट्रॅक्टर सुद्धा लोकल नाही राहिला. कारण पहिले आम्ही स्थानिक मल्याण, खानाव, मुलखानाव, उसर असे लोक कॉन्ट्रॅक्टर होते. परंतु या एका व्यक्तीच्या मुलं, बाहेरच्यांना सपोर्ट केल्यामुळं इथलं लोकल कॉन्ट्रॅक्टर राहिलाच नाही. आणि कामगार भैये किती आतमध्ये गेलेत हे त्यालाच माहिती. आता आम्ही नाही ठेवलेत ते, आम्ही सगळे लोकलनाच प्रयत्न केला. आणि एस्पेशलमध्ये मी एकही ऑफिसर आलेला असला नवीन, त्यांनी जर एक कोण आणला माणूस तरी सांगत इथे चालायचं नाही. असा रेकॉर्ड ह्याला माणसांना विचारा तुम्ही.
तर आपल्यासोबत अनंत गोंधळी साहेब होते. अनंत गोंधळी साहेब यांनी जे यांच्यावरती श्रीधर भोपी यांनी जे काही आरोप केलेले होते त्या सर्व आरोपांचं थेट उत्तर आप्पांनी दिलेलं आहे आणि मला वाटतंय पुराव्यासहित दिलेला आहे की बाबा मी एवढ्या वर्ष HPCLमध्ये आपण तरी तुमच्या माध्यमातून किती लोक कामाला होती?
700 ते 750 होती. तुम्ही 4 लोकांना विचारलेत, तुम्हाला कित्येक लोक जरी घेतली विचारायला तेवढी तरी तुम्हाला ते उत्तर मी का आपण कोणाचं तसं का वाईट केले. कंपनीच्या गेटला मिनिमम जस्ट बोर्ड लागलेला असतो, लेबर कमिशनरचा लक्ष असतो आणि कंपनीचे ऑफिसरसुद्धा कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला बिल द्यायच्या अगोदर पहिल्या माणसांना पगार चेक पेमेंट दिलेले बँकेत पास झाले का आणि सगळं बघून किती दिले काय दिले हे बघूनच पेमेंट करायचं. पण त्या वेड्या माणसाला काही कळत नाही, त्याला आपण काय करणार, त्याला बोलू द्या, काय भुकते ते भुकू द्या.
शेवटचा प्रश्न विचारतो, राहून गेला की तुम्ही असे पण म्हणायचे का जरी श्रीधर भोपी कल्याणला राहिला तरी तिथून राहून तो लोकांचं कल्याण, अशा क्लिपसुद्धा आहेत, अशा क्लिपसुद्धा आहेत.
ही तुम्हाला विरोधक जे पुरावा आहेत बेलोशीतले, त्याच्यासमोरचे उमेदवार सदानंद थळे होते, त्यांनाही जाऊन विचारा, तेही मला म्हणायचे की विरोधक असून पण अहो हा तिकडे राहणार, काय लोकांचा विकास करणार. मी त्यांना लोकांना म्हणतो, तो तिकडे राहू द्या, तर कल्याणला राहू द्या, इथं लोकांचं कल्याण करायला मी आहे. अबे तो फिरला आहे, आता तो सत्य बोलू शकत नाही आणि असा माणूस आयुष्यात कधी सत्य बोलू शकत नाही, त्याच्यावर काय विश्वास ठेवायचा?
तर आपल्यासोबत अनंत गोंधळी होते. श्रीधर भोपी यांच्या सर्व प्रश्नांची, आरोपांची आपण इथं उत्तरं दिलेली आहेत. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.